थेट जाणार आहोत गणेश गल्लीमध्ये. गणेश गल्लीच्या बाप्पाच्या विसर्जनाची तयारी कुठवर आली आहे या संदर्भातला आढावा आपल्याला घ्यायचा आहे. जुई जाधव आमची प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत थेट तिथूनच आहे. जुई, कशा स्वरूपाची तयारी सुरू आहे गणेश गल्लीत?
तीच प्रज्ञा आपण पाहतोय, तू माझ्या मागे गणेश गल्लीची जी 22 फुटाची मूर्ती आहे ती विराजमान झालेली आहे. 10 दिवस मनोभावे या गणरायाची पूजा केली आहे आणि आज 11व्या दिवशी त्याचं विसर्जन सोहळा खरं तर अगदी जड अंतःकरणाने सगळे भाविक करताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आज दिवसभर तयारी जवळपास पूर्ण झालेली आहे. गणेश गल्ली हा मुंबईचा राजा आहे, त्याला मुंबईच्या राजाचा दर्जा दिला असून पहिला मानाचा गणपती आहे. सकाळी ठीक 8 वाजता गणेश गल्लीच्या आरतीला सुरुवात होणार आहे आणि त्यानंतर 8:30 वाजल्यापासून या संपूर्ण विसर्जन मिरवणुकीला, या विसर्जन सोहळ्याला सुरुवात होणार आहे. खरं तर गणेश विसर्जनचा सोहळा असतो तो मुंबईचा सगळ्यात मोठा विसर्जन सोहळा मानला जातो आणि त्यात गणेश गल्लीचा गणपती म्हणजे हा मानाचा गणपती आहे, त्यामुळे त्याला एक वेगळं महत्त्व, एक वेगळं वैशिष्ट्य असतं आणि मान जो आहे तो गणेश गल्लीला दिला जातो. सर्वात आधी गणेश गल्ली 8:30 वाजता मंडपातून बाहेर पडेल. त्यानंतर सर्वात पहिली जी सर्वात मोठी पुष्पवृष्टी असते ती होते गणेश गल्लीची आणि त्यानंतर तो पुढे प्रस्थान करतो. अशी प्रथा आहे की जोपर्यंत गणेश गल्लीचा गणपती बाहेर पडत नाही तोपर्यंत लालबागचा गणपती बाहेर पडत नाही, त्यामुळे हा मानाचा गणपती आहे. 8:30 वाजता या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होणार आहे. विसर्जन सोहळ्याला जवळपास 23,400 पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत या संपूर्ण विसर्जन सोहळ्यासाठी. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर मग जास्तीत जास्त तुम्ही जी पब्लिक ट्रान्सपोर्ट ज्याला आपण म्हणतो त्याचा वापर करा असं देखील आवाहन नागरिकांना करण्यात आलं आहे. कायदा आणि सुव्यवस्था कायम राहावी यासाठी पोलीस देखील सज्ज झाले आहेत. संपूर्ण मुंबईभर आज पोलिसांचा फौजफाटा असणार आहे, कारण का कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणे याची दक्षता पोलिसांनी घेतली आहे. 22 फूट ही जी मूर्ती आहे गणेश गल्लीची, सर्वात मानाचा गणपती, 22 फूट वाले की जय असा जय जय घोष करत या मूर्तीचं आज विसर्जन सोहळा पार पडणार आहे. अगदी तासाभरामध्ये आरतीला सुरुवात होईल आणि त्यानंतर 8:30 वाजल्यापासून या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होणार आहे गणेश गल्लीच्या. प्रज्ञा.
आणि आपण बघतोय कशा पद्धतीनं जोरदार तयारी करण्यात आलेली आहे. गणेश गल्लीच्या राजाला विसर्जन मिरवणुकीच्या माध्यमातून निरोप देत असताना सगळेच कार्यकर्ते इथे जमलेले आहेत. तर दुसरीकडे दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात सुद्धा लगबग आहे दर्शनाची. सध्या जुई आपण बघतोय की इथे सुद्धा दर्शनार्थींची संख्या आहे. मंडळाचे सगळे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसत आहेत. कशा स्वरूपाची तयारी केली जाते? कारण 8:30 पर्यंत म्हणजे 8ला कदाचित त्यांची आपली जी मंडपातली शेवटची आरती असते ती सुरू होईल, याबद्दल काही माहिती मिळाली आहे?
अगदीच प्रज्ञा, आपण पाहतोय की गेल्या 10 दिवसांपासून मुंबईचा राजा गणेश गल्ली या ठिकाणी देखील भाविकांची गर्दी उसळलेली होती. अनेक लाखोच्या संख्येने भाविक दर दिवशी येऊन गणेश गल्लीच्या राजाचं दर्शन घ्यायचे. मात्र आज जो हा गणेश गल्लीच्या राजाचा दरबार आहे तो त्याच्या भक्तांनी सुद्धा भरून गेलेला आहे. जे सर्व कार्यकर्ते आहेत गणेश गल्लीचे ते सर्व इथे जमले आहेत. 8 वाजता आरतीला सुरुवात होणार आहे. जी पूजेची मूर्ती आहे ती आपण इथे छोटी पाहतोय, आधी ती घेतली जाणार आहे आणि त्यानंतर जी मोठी मूर्ती आहे ती मोठी मूर्ती प्रस्थान करणार आहे विसर्जनाच्या दिशेने. मात्र त्याआधी हे जे सर्व कार्यकर्ते आहेत जे गेले 10 दिवस अगदी सकाळपासून ते रात्रीपर्यंत पूर्ण दिवसभर 24-24 तास इथे मंडपात असायचे, जे सगळे भाविक यायचे इथे दर्शनासाठी, त्यांचे नियोजन बघायचे, जी सर्व गर्दी आहे गर्दीचं नियोजन बघायचे. मात्र आज आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी हे सगळे इथे दरबारात जमले आहेत आणि राजाची या गणेश गल्लीची आरती करण्यासाठी सगळेजण इथे सज्ज झालेले आहेत. 8 वाजता आरती सुरू होणार आहे आणि त्यानंतर अवघ्या अर्ध्या तासातच म्हणजे 8:30 वाजता या संपूर्ण विसर्जन सोहळ्याला सुरुवात होणार आहे. जर आपण पाहिलं तर मग सर्वच कार्यकर्ते इथे जमलेले आहेत आणि अवघ्या एका तासाभरामध्ये आरतीला देखील सुरुवात होणार आहे. प्रज्ञा.
नक्कीच थोड्या वेळात आरतीला सुरुवात होईल आणि ही लगबग आपल्याला पाहायला मिळते. तीन ठिकाणची दृश्य आहेत. एकीकडे मुंबईचा राजा म्हणजेच गणेश गल्लीतला गणपती बाप्पा ज्याची सगळ्यात आधी मिरवणूक सुरू होते आणि त्यानंतर पुण्यातली दृश्य बघतोय श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरातला हा गणपती बाप्पा आणि लालबागचा राजा त्याच्याही विसर्जनासाठीची पूर्ण तयारी ही जय्यत झालेली पाहायला मिळते. एक खास विशेष हार हा बाप्पाला परिधान केला जातोय, लालबागच्या राजाला घातला जातोय आणि सगळीकडेच मंडळाचे कार्यकर्ते जे आहेत ते तयारीला लागलेले आहेत, कारण विसर्जन मिरवणूक ही सुद्धा भव्य दिव्य अशा स्वरूपाची काढली जाते. त्याचं कारणच मुळात गणपती बाप्पा हे पुन्हा येणार याचा विश्वास आहे. पुढच्या वर्षी लवकर या असा निरोप देतच बाप्पांना सगळेजण अतिशय भावपूर्ण अशा अवस्थेमध्ये विसर्जित करत असतात. मात्र पार्थिव गणेशाचं आज हे विसर्जन मोठ्या थाटामाटात आपल्याला पाहायला मिळणार आहे.